Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये विविध पदाच्या 679 जागा रिक्त आहेत. निवडणूक आचारसंहिता आणि अनेक कारणांमुळे कर्मचारी भरती प्रक्रिया झालेली नाही. त्यामुळं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कंत्राटी तत्वावर घेऊन काम सुरू आहे, पण त्यातूनही पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध होत नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 58 वरून 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव संचालक मंडळाच्या विचाराधीन आहे.
Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जिल्हाभर 191 शाखा आहेत. बँकेचा कर्मचारी भरतीचा आकृतीबंध 1809 इतका आहे, पण दरवर्षी किमान 100 कर्मचारी सेवानिवृत्त होतात. बरीच वर्ष भरती नसल्यामुळं केडीसीसी बँकेला मनुष्यबळाचा तुटवडा जाणवतोय. सध्या जवळपास 679 जागा रिक्त आहेत. अशावेळी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा कंत्राटी तत्वावर घेऊन बँकेचं कामकाज चालवलं जात आहे. तरीही कर्मचाऱ्यांची कमतरता भासत असल्यानं त्याचा ताण अन्य कर्मचाऱ्यांवर पडतोय. हा ताण कमी करण्यासाठी आता कर्मचारी सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याची मागणी होतीये. कर्मचारी संघटनेनं त्यासाठी पुढाकार घेतलाय, तर केडीसीसी बँक व्यवस्थापन सुद्धा या मागणीचा गांभीर्यानं विचार करत आहे. वास्तविक राजकारण बाजूला ठेवून बँकेची गरज लक्षात घेऊन जर नोकर भरती झाली तर बँकेच्या ग्राहकांना सुद्धा अधिक चांगली सेवा मिळू शकेल.